ताई, ताई मी आलो हाई. अग ताई, आ
अरे दादा, काय रे बाबा इथं असा?
अग तू माझी बहीण मी तुझा भाऊ.
आणि
ताई, ए ताई, तू माझी बहीण मी तुझा भाऊ.
आणि नारायणाचं चण खाऊ.
ओ ताई, अगं करोडोमध्ये लोक खेळायला लागली, तू काय चाराण्याचे चणे घेऊन बसली? हा, चाराण्याचे चणे काय घेऊन बसली तू? लोक करोडोमध्ये खेळायला लागली.
अरे बाबा, चाराण्याच्या वर आटाने 1 रुपया आला तर घरात फुल चालेल का नाही?
8 आणि 1 रुपये अगं तुला दिले ना 1,500-1,500.
हा?
मग
बाई, मला का दिले रे?
आता पडली की सगळ्याच्या अकाउंटला.
हा, माझ्या तर अकाउंटला पडले नाही.
मग पडले नाही? अगं तो आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे ते काय काय लय मोठं असतं, ते केलं नसेल म्हणून नसेल आले.
अरे वा रे वा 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 दादा, हा घरादाराची सगळी कागदपत्र पुरवायची आणि तीन तीन भावांनी मिळून फक्त 1,500 द्यायचे.
हा, आम्ही फेमस भाऊ आहे ना, फेमस भाऊ आहे, ठीक आहे, फेमस भाऊ.
हा, तिघ जण भामटे भाऊ आणि अख्ख्या महाराष्ट्राला विकून खाऊ आणि सामान्य जनतेला माझ्या चुना लावू.
अरे वारे भावाचं.
आवाज असली नीती तुमची हो.
अगं तायडे, मी जरा ऍक्टिंग करत होतो, मी त्या तीन भावांपैकी नाही.
हा, तर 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 हा, त्या तीन भावांना म्हणाव ते 1,500 ठेव तुझ्याकडे, इथं अन्न पचवायला मला सिलेंडर दे.
हा, सिलेंडर द्यायचंय?
मग काय तर
अगं तायडे, तू वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा वाचलास का नाही?
नाही रे.
अगं KG to PG शिक्षण फ्री सगळ्या पोरांसाठी.
काय सांगतो?
सिलेंडरचं काय घेऊन बसली? 3,500 रुपये महिना मिळणार आहे, 3,500.
अरे वा वा वा.
आणि हेच नाही तर तुला वर्षाचे 2-4 सिलेंडर सुद्धा फ्री मध्ये मिळणार आहे.
हा,
हा, आपल्या हक्काचा पक्ष आहे घेऊ.
मग आता वंचित बहुजन आघाडीला मत द्यावं लागते काय?
अरे मत द्यायला लागते म्हणजे काय, सिलेंडर शिवाय होतं का काय घरात?
काय काय?
ए तू पेरते काय सिलेंडर शिवाय?
हा हा,
सिलेंडरचा जाळ करायचा आणि बाकीचे चिन्ह सगळे त्याच्यावर खाक करून टाकायचं. ओनली सिलेंडर है क्या किसी का डर? साथ में खड़े हैं आंबेडकर. Only cylinder. हा, यांना ताकद दाखवायची बरं 20 तारखेला. प्रत्येकाने 4-4 5-5 लोक सगळ्यांना सांगायचंय.
माणसांनो, वातावरण असलं डेंजर झालंय ना आजूबाजूला. बोलायची बोलायची चोरी, काय घालायची चोरी, वागायची चोरी, सगळ्याच गोष्टीत गळचेपी केलेली आहे माणसानं, आहे की नाही? पण आपल्याला असं घाबरून जाऊन निराश होऊन चालणार नाही. आपल्याला समतेचं, प्रेमाचं, करुणेचं गाणं गात राहिलं पाहिजे आणि संविधानिक मूल्य जपली पाहिजे.
वा.
तर चला तुम्ही आम्ही मिळून गाऊया संविधानाचं गीत.
आशू शिंदे यांनी 100 रुपये धम्मादान दिलेला आहे. जय भीम.
विक्रांत दयानंद चिकणे यांनी 500 रुपयाचा संघर्ष निधी दिलेला आहे. जय भीम.